महापालिकेत दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिवसाच्या निमित्ताने दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी शपथ घेण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत ही शपथ घेण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, सहाय्यक आयुक्त प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, नगर सचिव चंद्रकांत अडके, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, विशेष कार्य अधिकारी पाणीपुरवठा सुनील पाटील यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शपथ वाचन ज्योती सरवदे यांनी केलं.
आपल्या देशाच्या अहिंसा व सहिष्णुतेच्या परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून याद्वारे सर्व प्रकारच्या दहशतवादाचा व हिंसाचाराचा आमच्या सर्व शक्तीनिशी मुकाबला करण्याची गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करत आहोत.
आपल्या देशाच्या अहिंसा व सहिष्णुतेच्या परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून याद्वारे सर्व प्रकारच्या दहशतवादाचा व हिंसाचाराचा आमच्या सर्व शक्तीनिशी मुकाबला करण्याची गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करत आहोत.
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्व मानवबंधू मध्ये शांती सामाजिक एकोपा वर्धिष्णू करू.
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्व मानवबंधू मध्ये शांती, वर्धिष्णू करू.
तसेच मानव जीवित आणि मूल्य धोक्यात आणणाऱ्या विघटनकारी शक्तींचा प्रतिकार करू.
तसेच मानव जीवित आणि मूल्य धोक्यात आणणाऱ्या विघटनकारी शक्तींचा प्रतिकार करू.
जय हिंद.
जय हिंद.